काँग्रेस अध्यक्ष आणि खासदार वर्षा गायकवाड यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबई दौऱ्याचा निषेध व्यक्त आहे जिथे तुम्हाला शासन करण्याची आवश्यकता तिथे तुम्ही शासन करत नाही आणि जो आवाज तुम्ही आपल्यासाठी जेवढा प्रयत्न प्रयत्न चौधरी असला तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे बांगळे आहोत जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जाऊन सगळ्या कार्यकर्त्यांना सात वाजल्यापासून बत्तीच पोलीस स्टेशन मध्ये पकडलेले आहे सात वाजल्यापासून माझ्याकडे फौज फॉट आहे आणि सगळ्यात व्हाइट गोष्ट अशी की बिल्डिंग मध्ये इतर रहिवाशी राहतात कर्मचारी तुम्ही आलाय घरामधली पण तरी माझ्या आली त्यांना कोणाला येऊ देत नाहीयेत असं मी काय केलंय ते माझं सांगा मी पुणे काय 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 अतिरेकी लावलेला सर्वसामान्य माणसाला जे फरार पकडण्याचं सोडून तंत्राला माझ्या मागे आम्ही फक्त म्हणतो की देशाचे पंतप्रधान ज्या वेळेला गोष्टीचं उद्घाटन किंवा अनावरण करतात तेव्हा ती गोष्ट व्यवस्थित आहेत ही पकड त्यांची जबाबदारी आहे आठ महिन्यामध्ये त्याची नैतिक जबाबदारी पण

आमची भावना जुळलेल्या आहेत तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे ज्याला महाराष्ट्र ओळखला जातो त्यांच्या नावाने त्या महाराष्ट्रामध्ये येतात त्यांची जास्त पाच पागाय लोक आणि शंभर शंभर वर्षाची पुत्रा टिकतात आठ आठ महिन्यामध्ये तिचा काय चाललंय हे सगळ्यांनाच तर माहितीये तिच्या बरोबर नाहीये ते बोलू शकतो समाज बाबा मस्त त्या ठिकाणी मस्त माहितीये की सगळ्यांचा आवाज बंद करण्याचं त्या ठिकाणी काम सांगलेलं आहे आज महाराष्ट्राच्या भावना दुखावलेल्या महाराष्ट्रात प्रत्येक माणसाला सांगितलं आम्ही तर प्रयत्न करतो आम्हाला बाहेर सोडला गोळावा म्हणून विनंती पण त्यांना केली बाबा आम्ही कुठल्याही कायदा सुव्यवस्थेला हातात न घेता शांततेच्या मार्गाने जाऊ शकतो आम्ही तो मुख आंदोलन सांगितलं त्यापेक्षा आम्ही काय केलं पाहिजे ते सांगाव ते पण करू